जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
कमल भीमराव कांबळे दिग्दर्शन केला व ब्रिजलक्ष्मी एंटरटेनमेंट्स निर्मित आक्रोश एक दिवसाची सुवासिनी हा मराठी चित्रपट, ज्याची कथा, गीत, संगीत, लोकेशन, चित्रीकरण सर्व उत्कृष्ट असून महाराष्ट्र मराठी चित्रपट अनुदान परीक्षण निवड समितीने अपात्र ठरवला. जे चित्रपट अनुदानास पात्र झाल्या त्या पात्र झालेल्या मराठी चित्रपटांसोबत आक्रोश एक दिवसाची सुवासिनी हा चित्रपट पाहावा ही विनंती मी सांस्कृतिक कार्यमंत्री, महाराष्ट्र राज्य माननीय आशिषजी शेलार साहेबांना करतोय. शेलार साहेब, मराठी चित्रपट अनुदान GRमध्ये एक अट आहे की जो चित्रपट परीक्षण समितीने अपात्र ठरवलाय तो पुन्हा दाद मागू शकत नाही. ही अट काढून टाकावी ही शेलार साहेबांना विनंती व कोणताच निर्मात्याचा चित्रपट अपात्र ठरवू नये व थोडी तरी मदत राशी मिळावी ही शेलार साहेबांना विनंती. शेलार साहेब, माझी काही गोष्टाबद्दल तक्रार आहे. माझी सुहास कमल भीमराव कांबळे कथा आक्रोश एक दिवसाची सुवासिनी या मराठी चित्रपटाचं चित्रीकरण 2020 साली सुरू झालं होतं. त्यात एक भाग सचिन मोहिते या कलाकारावर होणारे कथानक लग्न झालेल्या स्त्रियांना फसवून लुटणाऱ्या व्यक्तीची होती. पण प्रॅक्टिस झाल्यावर ते चित्रित होऊ दिलं नाही व ते कथानक देव माणूस या झी टीव्हीवरील मालिकेत आलं. याआधीही माझ्या कथेला बाई बाटली आणि मुन्नाभाई 2016 चित्रपट प्रदर्शित होऊ दिला नाही. चोरून झी टीव्हीने रात्रीस खेळ चाले 2 मालिका बनवली व त्याच कथेला पुढे देव माणूसमध्ये चालू ठेवलं. मी चित्रपट महामंडळामध्ये तक्रार केली, तिथे दाद घेतली नाही. माझ्या 4 वेळा अपघात घडवून आणला. आज सांगण्याचं कारण हे आहे, आता पुन्हा झी टीव्हीने देव माणूस मधल्या अध्यायामध्ये आक्रोश एक दिवसाची सुवासिनी या चित्रपटातील दृश्य येतात. हे याच चॅनलवर होत नसून स्टार प्रवाहावर ही कथा व दृश्यांची चोरी होती आहे. आज लक्ष्मी मालिकेतून हेच घडत आहे. आमचे चित्रपट हे खाजगीवाले विकत घेत नाहीत, पण कथा व दृश्य चोऱ्या करून आपल्या मालिकेमध्ये टाकतात व चित्रपट बनवून राष्ट्रीय पारितोषिक मिळवतात. नाळ 2 याचे सर्व पुरावे माझ्याकडे आहेत. म्हणून शेलार साहेब यांना विनंती आहे की जे लोक TV channel चोरून कथा, संवाद, दृश्य, लोकेशन नक्कल करतात त्यांच्यावर व जे चोरी करतात त्यांची मदत करत आहेत त्या सर्वांवर कठोर झाली पाहिजे ही विनंती. आपण गुणवंत कलाकारांची कदर कराल व न्याय मिळवून द्याल हीच विनंती आहे. आपला विश्वासू सुहास कमल भीमराव कांबळे सर, चिटणीस, अखिल भारतीय मराठी चित्रपट निर्माता महामंडळ महाराष्ट्र अध्यक्ष देवेंद्रजी मोरे व अध्यक्ष बाळासाहेब गोरे, अखिल भारतीय मराठी चित्रपट निर्माता महामंडळ महाराष्ट्र. सत्यमुख प्रतिनिधी सुहास कांबळे, चेंबूर, मुंबई.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.